आदरणीय घैसास गुरुजींनी आपल्याला या ठिकाणी पाचारण केलं आणि आपण सगळे आलात, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घैसास गुरुजींची पाठशाळा ते पुण्यातलं एक अत्यंत महत्वाचं सांस्कृतिक केंद्र आहे. आपली संस्कृती वेदांच्या वरती आधारलेली आहे आणि त्या ज्ञानाची ज्योत घैसास गुरुजींनी आपल्या तीर्थरूपांनी जी प्रज्वलित करून ठेवली ती अव्याहतपणे सांभाळण्याचं काम गुरुजी करतायत. वेदभवन हा पुणे शहराचा एक अतिशय महत्वाचा अशा प्रकारचा ठेवा आहे. त्या ठिकाणी अव्याहत चाललेलं वेदाध्ययन अत्यंत सचोटीनं आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं चालतं. वेदभवनाच्या प्रत्येक वर्षीच्या उत्सवात काहीतरी नाविन्य असतं आणि यंदा त्यांनी आमच्या द्वारकापीठाचे पूज्य शंकराचार्य स्वामीजी महाराज सदानंद सरस्वतीजी महाराज यांची भागवत कथा ठेवलेली आहे. वस्तुतः आपण सगळेजण भागवत धर्माशी परिचित आहोत. भागवत धर्म म्हणजे भक्ती मार्ग आणि हा भक्ती मार्ग संपूर्ण देशात सगळ्या प्राकृत भाषांच्या मधनं संतांनी विस्तारानं सांगितला असला तरी त्याची सर्वोत्कृष्ट परंपरा महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्रातल्या परंपरेमध्ये ज्ञानोबा तुकारामांच्या पासनं आतापर्यंत अव्याहतपणे पंढरीचं केंद्र हे इष्टपीठ आणि आळंदीचं केंद्र हे गुरुपीठ या पद्धतीनं अत्यंत प्रभावीपणे महाराष्ट्रातल्या या वारकरी संप्रदायानं ही ज्योत तेवत ठेवली. वारकरी संप्रदायाला किंवा आपल्या देशातल्या सगळ्या भक्तिपंथांना भक्तीची जी मूळ प्रेरणा मिळाली ती भागवतातून मिळाली. गीता भागवत करीती पठण आणि चिंतन विठ्ठलाचे अशा प्रकारचा भक्तिमार्ग आमच्या सगळ्या संतांनी सांगितला. ते मूळ भागवत काय आहे हे अधिकारी विद्वानांच्याकडनं ऐकलं तर आपल्याला नीटपणे लक्षात येतं. नाहीतर अनेक वेळेला आमच्या सध्या ज्या कथा निर्माण झालेल्या आहेत, सांगितल्या जातात, त्यामध्ये नाच गाणं पुष्कळ आणि कथा आणि ज्ञान भाग कमी अशा प्रकारचं एक विचित्र वातावरण दिसत आहे. पण सदानंदजी महाराज हे अतिशय विद्वान आणि एक अधिकारी वक्ते आहेत आणि धर्माच्या सगळ्या मर्यादा सांभाळून ते आपलं निरूपण करतात, सर्वांना सोबत घेऊन चालतात. आणि तुम्हाला एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट सांगतो, पीठावरती आल्यानंतर महाराज सगळ्या आपल्या सर्व प्रकारच्या वस्त्यांच्या मधनं गेले. अगदी त्यांनी वंचितांच्या वस्त्यांच्या मधनं जाणं हा आपला एक नित्यपाठ ठरवून टाकला. अशा प्रकारचा एक अतिशय चांगला क्रांतिकारी महात्मा त्या पीठावरती आलेला आहे आणि त्यांच्या मनामध्ये या देशाच्या उत्थानाची खूप काळजी आहे. कधी कधी असं असतं, अध्यात्मामध्ये रमलेली माणसं धर्माचं कार्य करतात, प्रामाणिकपणाने करतात, पण समाज, देश याबद्दलचं चिंतन त्यांचं नसतं. या सगळ्यांना ते अपवाद आहेत आणि सर्वांना घेऊन चालणारे आणि जगद्गुरु पीठावरती असलेले अशा प्रकारचे एक अत्यंत श्रेष्ठ वक्ते आपल्याला आदरणीय घैसास गुरुजींनी भागवताच्या निरूपणाकरता उपलब्ध करून दिलेले आहेत. हे त्यांचं कार्य त्यांनी केलं. आता हा संदेश लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते सगळं तुमचं काम आहे आणि त्यामुळे प्रत्येकानं आपापलं काम केलं तर समाजाचा हा रथ वेगानं प्रगती पथावरती पुढे जातो. आपली प्रगती म्हणजे सांस्कृतिक मूल्यांची जोपासना. ही सगळी ज्याप्रमाणे ग्रंथाच्या निरूपणातनं होते त्याप्रमाणे त्या विचारांचा प्रचार केल्यानं पण होते. हे सगळं दायित्व आपण सर्वांनी पार पाडावं अशा प्रकारची विनंती करण्याकरता तुम्हा सर्वांना बोलावले.